Hi friends, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत अंड्याची भाजीचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर गावाकडे जी भाजी करतात हिरव्या मसाल्यातली पातळ रस्सेदार भाजी, तर त्या भाजीचा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं आणि काय नाही ते आपण बघूयात. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला इथे घ्यायचं आहे आलं, लसूण, त्यानंतरनं हिरवी मिरची, खोबरं आणि गॅसवर भाजून घातलेले तीन मीडियम आकाराचे कांदे, कोथिंबीर, थोडंसं तीळ, खसखस, दोन ल लवंग, दोन मिरी आणि दोन दालचिनीचे तुकडे आणि एक टोमॅटो. आणि माझ्याकडे अख्खा धना नाही आहे म्हणून मी धने पावडर घेतली आहे आणि सहा अंडी अंडी मी इथे उघडून घेतलेली आहेत. आता आपल्याला एक तवा घ्यायचा आहे, लोखंडी तवा. तो गॅसवरती आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे. त्यामध्ये थोडंसं तेल गरम झाले की त्यामध्ये आपल्याला सर्वात आधी मिरची घालून घ्यायची आहे. मिरची चांगली भाजून झाली की लगेच आपल्याला त्यामध्ये आलं आणि लसूण घालायचं आहे. ते देखील आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण गॅसवर भाजून घेतलेले कांदे आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे चुरगळून तव्यावरती व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहे. त्याला देखील आपल्याला तव्यावरती असं व्यवस्थित असं दाबून प्रेस करून व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता आपलं कांदा आणि लसूण मिरची भाजून झालेली आहे. तर आपण मसाला थोडासा बा बाकीचा मसाला बाजूला करूयात आणि त्यामध्ये आपण तीळ, खसखस आणि जे खडे मसाले घेतले होते ते सर्व घालूयात आणि व्यवस्थित भाजूयात. त्यानंतर आपण सुकं खोबरं जे किसून घेतले होते ते देखील आपण यातच घालूयात. आता आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती लो करा ठेवायची आहे आणि व्यवस्थित असं लो फ्लेमवरती आपल्याला हे सर्व तव्यावरती व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपले कांदा, खोबरं आणि जो मसाला आहे तो सर्व व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. तर आपण इकडे गॅसची फ्लेम लो करूयात आणि याला थंड होण्यासाठी ठेवूयात पाच मिनिट. पाच मिनिटानंतर आपण एका मिक्सरच्या जारमध्ये हा सर्व मसाला घालून घेऊयात आणि व्यवस्थित असं मिक्सरला बारीक करून वाटून घेऊयात. बारीक चांगला मसाला आपला बारीक करून झालेला आहे. आपण एक गॅसवरती एक पॅन ठेवूयात. त्यामध्ये दोन चमचे तेल गरम करूयात. गरम तेलामध्ये आपण जो मसाला वाटून घेतला आहे तो घालूयात. त्यानंतर आपल्याला हा मसाला व्यवस्थित त्या तेलावरती परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्यामध्ये टोमॅटो देखील घालायचा आहे आणि सगळ्यात शेवट आपल्याला धना पावडर टाकायची आहे. हा मसाला भाजून झाल्यावर त्यानंतर चवीपुरतं मीठ आपला मसाला व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. तर यामध्ये आपण ॲड करूयात धना पावडर. तर आपल्याला आता किती रस्सा हवा आहे त्यानुसार आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. तर मला इथे थोडासाच रस्सा ठेवायचा, तर मी इथे कमी पाण्याचा वापर केलेला आहे. तर आपल्या भाजीला अशी एक छानशी उकळी आलेली आहे. तर आपण या उकळत्या रस्स्यामध्ये आपण अंडे घालूयात. तर फ्रेंड्स, तयार आहे आपली अंड्याची भाजी. तर आपण ह्या भाजीला सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊयात. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब जरूर करा. तर फ्रेंड्स, भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and thank you for watching.